नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. आदिवासी विकास विभागात 1500 पदांची मेगा भरती. नेमकी कोणती पदे भरली जाणार हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील विविध शासकीय खात्यांमध्ये अनेक पदे रिक्त असून त्याच्या भरती प्रक्रियेवर काही प्रमाणात निर्बंध आहेत. मात्र रिक्त पदांमुळे प्रशासकीय कामकाजावर परिणाम होत असल्याने आवश्यकतेनुसार भरती केली जात आहे. याच अनुषंगाने राज्य सरकारच्या आदिविकास विभागाने मोठ्या प्रमाणावर पदभरती करण्याचा निर्णय घेतला आहे. तर चला बघूया या भरतीबद्दल महत्त्वपूर्ण अशी माहिती. भरती प्रक्रियेची पार्श्वभूमी. 16 नोव्हेंबर 2022 रोजी झालेल्या शासन निर्णयानुसार आदिवासी विकास विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. यामध्ये शासकीय आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षक बाह्य स्रोताद्वारे भरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, भरती प्रक्रियेस प्रशासकीय मान्यता. शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरतीसाठी GEM पोर्टलद्वारे निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे. यासाठी 28 फेब्रुवारी 2025 रोजी प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. आदिवासी विकास विभागाच्या नाशिक येथील आयुक्त कार्यालयाने 2 जानेवारी 2025 रोजी पदसंख्या प्रस्तावित केली. त्यानुसार 1497 पदे भरली जाणार असून त्यासाठी 81.87 कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. कोणकोणती पदे भरली जाणार? कला शिक्षक 499, क्रीडा शिक्षक 499 व संगणक शिक्षक 499 पदं भरली जाणार आहेत. ही भरती बाह्य स्रोताद्वारे केली जाणार असून संबंधित निविदा प्रक्रिया GEM पोर्टलवर राबवली जाईल. निविदा अंतिम करण्यापूर्वी निविदा पूर्वी बैठक घेतली जाईल, जेणेकरून प्रक्रियेशी संबंधित अडचणींचे निराकरण करता येईल. या प्रक्रियेसाठी ऊर्जा विभागाच्या नियमावलीप्रमाणे मार्गदर्शक तत्त्वे लागू असतील. शिक्षक भरतीसाठी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे नियोजन. राज्यात मोठ्या प्रमाणावर आदिवासी आश्रमशाळा कार्यरत असून आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे या भरती प्रक्रियेसाठी आदिवासी प्रकल्प कार्यालयाकडून नियोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, कला, क्रीडा व संगणक शिक्षकांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.